Blowing.
सर्वांना नमस्कार. लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीनिमित्त मनपूर्वक अभिवादन. भारताच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अनेक युद्धे खेळली गेली. प्रतापगडापासून पानिपतपर्यंत सगळी धारातीर्थे वीराग्रणीच्या रक्तानं रंजित झाले. असंच एक अद्भुत रम्य युद्ध पंचगंगेच्या परिसरामध्ये लढलं गेलं. हे युद्ध शत्रुविरुद्ध असं नव्हतं, मित्राविरुद्ध होते, परकीयाविरुद्ध नव्हते, परधर्मीयाविरुद्ध नव्हते, ते होते स्वकीयाविरुद्ध, स्वधर्मीयाविरुद्ध होते. हे युद्ध राज्य विस्तारासाठी नव्हतं, दौलतीत भर टाकण्यासाठी नव्हतं, दीनदलितांच्या परित्रणासाठी, गोरगरिबांच्या रक्षणासाठी आणि सामाजिक न्यायाच्या मंडनासाठी, न्यायाच्या अन्यायाच्या खंडनासाठी, प्राणघातक परंपराच्या निर्मूलनासाठी एका छत्रपतीने प्रस्थापक पिता विरुद्ध पुकारलेलं ते युद्ध होतं. हे युद्ध तत्वाचे होते, तलवारीचं नव्हतं. या युद्धाची सुरुवात पंचगंगेच्या तीरावर रामप्रहरी पौराणिक मंत्रांनी झाली होती. कार्तिक महिन्यात प्रयाग स्नानासाठी पंचगंगेच्या घाटावर जाण्याची प्रथा त्यावेळी करवीरचे छत्रपती कटाक्षानं पाळत असत. राजपुरुषांचं स्नान समंत्रक व्हावे असा पुरोहितांचा एक आग्रह होता. आणि अशाच एका स्नानाच्या वेळी शाहू छत्रपतींच्या बरोबर राजाराम शास्त्री भागवत या नावाचं महाराष्ट्रातील एक विद्वान गेले होते. त्यांचं लक्ष या स्नानविधीकडे गेलं आणि मंत्र म्हटले जात होते, नदीचे आणि परंपरेचे पाणी वाहत होते. राजाराम शास्त्रींच्या ध्यानी आलं की पुरोहिताकडून म्हटले जाणारे मंत्र हे वैदिक नाही. त्यांनी जिज्ञासा गर्भ विचारणा केली, पूर्णोक्त मंत्राच्या पठणाचं प्रयोजन काय? छत्रपतींचा स्नानविधी वैदिक मंत्रांनी पार पाडायला हवा, मग ही पर्यायी पूर्णोक्त मंत्र कशासाठी? धर्मविद्येची शुद्धता उरली कोठे? अशातच आणखी एक नवल घडलं. महाराजांच्या स्नान प्रसंगी मंत्र म्हणणारा जो भटजी होता तो स्वतः स्नान न करता येत असे. हे त्याचं वागणं अगम्य, अक्षम्य आणि अशोभनीय होतं. छत्रपती संस्कृती आणि तिचं रक्षण करणारे छत्रपती यांचा तो एक अधिक्षेप होता. या भटजीला त्याची खंत नव्हती. त्याच्या लेखी छत्रपती एक क्षत्रिय नव्हते, एक सिंहासन शूद्राच्या पायी आले आणि शूद्राचे छत्रपती झाले. त्याला हवी कशाला वेदोक्त मंत्राची उठाठेव, असं त्यांचं म्हणणं होतं. या घटनेने छत्रपती अंतर्मुख झाले. राजाराम शास्त्रींनी त्यांना इतिहास ऐकवला. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक समयी त्यांचं जे क्षत्रियत्व होतं ते वादग्रस्त ठरवण्यात आलं होतं. गागाभट्टांच्या मदतीनं, कागदपत्रांच्या साहाय्यानं, उत्तरेकडच्या वैदिकांच्या मार्गदर्शनानं महाराजांना आपल्या क्षत्रियत्वाच्या शोधार्थ जोधपूरपर्यंत विचारयात्रा करावी लागली.
यावेळी अशीच इतिहासाची पुनरावृत्ती झाली होती. ज्यांनी इतिहास घडवला त्यांचं क्षत्रिय ठरवण्याचं काम त्यांच्या आश्रयानं राहणारे, त्यांनी दिलेल्या वतनावर गुजारा करणारे पंडित करीत होते. हे पंडित तसे पांडित्याचे अभिमानी होते. पंडित सभा आणि ब्राह्मण पंचायत करतील तो निवाडा सर्वांनी मानावा ही त्यांची एक भूमिका होती. त्यांची अशी प्रामाणिक समजूत होती की वतने देणे हे राजाचे कर्तव्य आहे आणि त्यांचं क्षत्रियत्व ठरवणं हा ब्राह्मण पंचायतीचा अधिकार आहे. शाहू छत्रपती कोड्यात पडले. क्षत्रियत्व म्हणजे काय, ते तरी आले कुठून? वैश्यांनी जन्मोजन्मी वैश्यच राहावे काय? ब्राह्मणांचा नेमका उद्योग कोणता आहे? लढणारा क्षत्रिय म्हणायचं असेल तर जगभर चालणाऱ्या लढाया बंद पडत नाहीत तोपर्यंत क्षत्रिय हे आढळणारच. परशुरामानं 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली म्हणे. ही संख्या मोजली कोणी आणि मोजली कशी? क्षुद्र कोणाला म्हणायचं? त्यांच्या रक्तात काही दोष असतो का? त्याला मन नसतं का? त्याच्यासाठी वेगळं शरीरविज्ञान असतं का? त्याचा श्वास क्षणोक्षणी तुमच्या श्वासात मिसळतो ना, मग त्याची सावली का टाळायची? महाराजांनी स्वतंत्र विचार साधना सुरू केली. या महापुरुषाला विचारांचं गरुडपंख फुटलं आणि एका झेपेत त्यांनी समाज प्रबोधनाचं अस्मान गाठलं. कोल्हापूरचा राजा विचारांचा बादशहा झाला, मराठी माणसांचा तो प्रबोधनकार झाला. एक विचारवंत, आचारवंत आणि श्रीमंत शाहू महाराज जीवनाच्या कुरुक्षेत्रात गती नवी गीता घेऊन प्रकट झाले. एका समाजयुद्धाची सांगता अभूतपूर्व अभूतपूर्व अशा जीवनदर्शनानं झाली. ते जीवनदर्शन शाहू छत्रपती यांचा जन्म एक 26 जुलै किंवा अगोदर म्हटला जायचा तो इतिहासाच्या संशोधनानंतर 26 जून 1874 या दिवशी झाला. कागलच्या थोरल्या पातीचे जहागीरदार म्हणून प्रसिद्ध आहेत. श्रीमंत जयसिंगराव घाटगे हे त्यांचं वडील, त्यांना आबासाहेब म्हणून सर्वजण ओळखत. या आबासाहेबांचं पुत्र यशवंतराव हे योगायोगानं छत्रपती झाले. कोल्हापूरचे तत्कालीन छत्रपती शिवाजी महाराज यांचा अकाली अंत झाला आणि महाराणी साहेबांनी 17 मार्च 1884 रोजी यशवंतांना दत्तक घेतलं आणि त्यांचं नामकरण शाहू छत्रपती असं केलं. यशवंतराव हे राजकुटुंबाशी एकनिष्ठ असणाऱ्या एका तत्वनिष्ठ पित्याचे पुत्र होते. ही त्यांची योग्यता विचारात घेऊन त्यांची निवड करण्यात आली. अल्पवयीन अशा या छत्रपतींनी विद्यार्जनाच्या वाटेनं चाललं पाहिजे असा सर्वांचा आग्रह होता. पण त्यांना कोणत्या शाळेत पाठवायचे याविषयी विचार झाला.
त्या काळी देशातील सर्व संस्थानिकांच्या मुलासाठी राजकोट येथे एक निवासी विद्यालय चालवलं जात होतं आणि या विद्यालयामध्ये शाहू छत्रपतींनी प्रवेश घेतला आणि 1885 ते 1889 या काळामध्ये त्यांनी राजकोट येथील विद्यालयात नानाविध विषयांचं अध्ययन केलं. मैदानी मर्दानी खेळांपासून गणित, संस्कृत अशा गहन गंभीर विषयापर्यंत विद्यार्थ्यांना मजल मारता यावी आणि भविष्य काळात प्रशासनाची सूत्रे सांभाळता यावी या हेतून अभ्यासक्रमाची आखणी करण्यात आली होती. राजकोटच्या शाळेतील शिक्षण आवश्यक होतं, पण पुरेसं नव्हतं. त्यानंतरचे 2 वर्ष इंग्लिश भाषा, जगाचा इतिहास, जगाचा राज्यभार, कारभार आणि अर्थकारण, राज्यकारभार आणि अर्थकारण या विषयांचं मूलग्राही ज्ञान संपादन करण्याच्या आकांक्षेनं श्री फेजर नावाच्या एका विद्वानाच्या सहवासात महाराज राहिले. फ्रेझर यांच्या मनात महाराजांच्या विषयी ममत्वाची भावना होती. त्यांच्या विद्वतेचा, व्यक्तिमत्वाचा आणि चारित्र्याचा प्रभाव छत्रपतीवर पडला होता. आयुष्यभर महाराज श्री फेजर यांचा उल्लेख माझे गुरु या शब्दात आणि कृतज्ञपूर्वक अशा पद्धतीनं करीत असे. दिनांक 2 एप्रिल 1894 रोजी वयाच्या 20व्या वर्षी महाराजांना राज्याधिकार प्राप्त झाला आणि ते करवीरचे सिंहासनाधीश्वर झाले. लोकमान्य टिळकांनी या राज्यारोहण समारंभाची अपूर्वाई कपिला षष्टीचा योग या शब्दामध्ये वर्णिलेले आहे आणि खरोखर तसा हा अपूर्व योग होता. 1821 ते 1884 या काळात कोल्हापूर संस्थानाच्या इतिहासात एक अंधारयुग नांदत होतं. गादीची अप्रतिष्ठा होत होती, प्रदेशाची लचकेतोड चालली होती, राजघराण्यात अंतकलह होते, छत्रपतींचं अकाली अपमृत्यू घडत होते. लोक कोल्हापूरचं चौथे छत्रपती शिवाजी महाराज यांना मनोरुग्ण ठरवून नगरच्या किल्ल्यात इंग्लिश सैनिकांच्या पहाऱ्यात उन्मत्त अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली ठेवलं झालं होतं आणि राज्य होते पण राजा नव्हता. आणि या उन्मत्त अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली ठेवलं असताना या दबावाखाली महाराजांचं देहावसान घडलं होतं. ताराराणींचं कोल्हापूर पोरके झाले होते. राज्य नव्हतं, राज्य होतं पण राजा नव्हता. मंदिर होते पण देव नव्हता. देह होता पण जीव नव्हता. नवरात्र येत होते पण दसरा चौक दीनवाणा दिसत होता. करवीरची प्रजा मनोमन प्रार्थना करीत होती, आमच्या अस्मितेचं रक्षण करणारा छत्रपती आम्हाला लाभू दे, आमच्या अस्मितेचं रक्षण करणारा छत्रपती आम्हाला लाभू दे. ही प्रार्थना डोंगरावरच्या ज्योतिबानं ऐकली, करवीरच्या अंबाबाईने ऐकली आणि कोल्हापूरचं रिजंट आबासाहेब घाटगे यांचं बाळ राजलक्ष्मीच्या मांडीवर बसलं. 10 वर्षांची बाळ छत्रपती अंधकार युगात सूर्यबिंबासमान वाटले. आणखी 10 वर्षांनी म्हणजे वयाच्या विशीत छत्रपतींनी अधिकार सूत्रे हाती घेतली.
एका संयमी आणि विवेकी पित्यांना सुविद्य पुत्र राजा म्हणून संस्थांच्या क्षितिजावर उदयाचे आला. सर्वत्र आनंदी आनंद झाला. त्या वर्षी नवरात्र मोठ्या इतमानानं साजरे झाले. घोड्यांच्या टापात बळ आले. हत्तीच्या अंगा खांद्यावर स्वाभिमानाचं पाणी दिसू लागलं. जरी पटके, केशरी फटके, फेटे, त्यानंतर गुढ्या तोरणे यांनी नगर शोभिवंत झालं. झांज, ताशा, तुतारी, ढोल, लेझीम, हलगी यांचं पारतंत्र्य सरले. पंचगंगेच्या काठावर, रंकाळ्याच्या काठावर मर्दाने दंड थोपटलं आणि तालमींना जाग आली, आखाड्यांना भरती आली. एका नव्या युगाची नांदी झाली. 1874मध्ये कागलच्या घाटगे घराण्यात जन्माला आलेले महाराज वयाच्या 10व्या वर्षी दत्तक विधानानं करवीरच्या राजघराण्यामध्ये प्रविष्ट झाले. 1894मध्ये त्यांनी राज्यसूत्रे हाती घेतली आणि त्यावेळीचे 28 वर्ष म्हणजे 1922मध्ये त्यांनी इहलोक सोडला. त्या क्षणापर्यंत त्यांचं कर्तृत्व विकसित होत गेलं. त्यांची कर्तृत्व संपन्न कारकीर्द हे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक तेजस्वी पर्व ठरलं. सुखविलासाची सर्व साधने पायी घोटाळत असताना राज्याचा हा स्वामी उपभोग शून्य राहिला. व्यसनापासून, चैनीपासून, आळसापासून, अहंतेपासून दूर राहणारा हा विनम्र आणि पराक्रमी घरंदाज महाराष्ट्रात राजकारणाच्या इतिहासामध्ये उठून दिसत होता. महाराज अधिकारपदी विराजमान झाले तेव्हा देशभर स्वराज्यासाठी धडपड सुरू झाली. महाराष्ट्र, पंजाब, बंगाल या प्रांतात कडवे क्रांतिकारक बंड करण्याच्या तयारीत होते. हे सर्व दडपून टाकण्यासाठी इंग्रज शस्त्रसज्ज होते. अमेरिकेत विवेकानंदांची व्याख्यानं गाजवत होती. अनेकांच्या राष्ट्रभावनांना भरते आले होते. वयानं लहान होते पण विवेकी आणि धोरणी होते. इंग्रजाविरुद्ध उघड उघड असं उत्थान घडवावं असं त्यांना वाटलं. अन्य कोणापेक्षा फुले, आगरकर, दयानंद यांचं विचार त्यांना ग्राह्य वाटू लागले. राजकारण हेच खरे राजकारण, राष्ट्रकारण, समाजकारण हेच खरे राष्ट्रकारण असा त्यांचा बुद्धीचा निश्चय झाला. देश ज्या समाज घटकाने घडलेला आहे ते घटक दुर्बल राहिले तर स्वातंत्र्याला तरी अर्थ राहणार का? महाराजांच्या या धोरणांमुळे अनेकांनी त्यांना स्वराज्यद्रोही छत्रपती म्हणून संबोधलं. महाराज पोलादासारखे थंड आणि बलाढ्य अशा ताकदीचे होते. एखाद्या भावनेच्या आवेगात निर्णय घेण्याऐवजी स्थिर चित्तानं धोरण आखणं त्यांना महत्वाचे वाटत होते. महाराजांचं श्रेष्ठत्व त्यांच्या या दूरगामी दृष्टीमध्ये होतं. या प्रबोधनकारानं जन्मभर बहुजन समाजाच्या सर्वांगीण उन्नतीचं स्वप्न पाहिले. ते साकार करण्यासाठी सर्वस्व पणाला लावले. स्वराज्य म्हणजे मुठभर लोकांच्या हाती सत्ता जाणे नव्हे हे ओळखून अखिल समाजातील आबालवृद्धांची मन एकात्मतेच्या सूत्रामध्ये गुंफण्याचा त्यांनी प्रयत्न केला. प्राथमिक शिक्षण सक्तीचं केले, वसतिगृह स्थापना केली, बहुजन समाजाला विद्यादान करून त्यांची अस्मिता जागृत केली.
जाती जातीतील विषमता दूर करून सर्व व्यवहार समानतेच्या पायावर उभे केले. चातुर्वर्णीय व्यवस्थेवर आघात केला. उच्चवर्णीयांच्या गुलामगिरीतून समाजाची सुटका व्हावी म्हणून त्यांनी क्षत्रिय जगद्गुरु या नावाचे नवे धर्मपीठ स्थापन केले. वरिष्ठ वर्गातील अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या गोरगरिबांचं शोषण थांबवलं. कुलकर्णी वतन नष्ट करून तलाठी हे पद निर्माण केलं ते शाहू महाराजांनी. बलुते पद्धती, महारकीचं वतन, वेट बिगार रद्द करून मागासवर्गीय आणि पूर्वाश्रमी गुन्हेगार गणले गेलेले दुर्भागी लोक हजेरीपासून मुक्त केले. गाव सोडून हजेरी टाळून उद्योगाच्या आणि उत्कर्षाच्या वाटा त्यांनी चोखाळता येतील अशी त्यांची व्यवस्था केली. बहुजन समाजातही जे अगदी तळागाळात असतील त्यांना मायेचा स्पर्श दिला, मदतीचा हात दिला आणि त्या काळी संस्थानातील काही अहंमन्य मंडळी अवघ्या बहुजन समाजाला अस्पृश्य देखील. महाराजांनी या अहंतेतून एक नवीन विचारसूत्र शोधून काढले. अस्पृश्य म्हणजे ब्राह्मणेतर असं समीकरण मांडले आणि आपल्या राज्यातील 50% शासकीय जागा या वर्गासाठी राखून ठेवल्या. 50% जागा. मंडल आयोगापूर्वीचा हा शाहू आयोग अधिक क्रांतिकारक होता. त्या काळात ती गरज होती, निकड होती. आपल्या दलित बांधवांना उद्देशून केलेल्या एका भाषणात छत्रपती म्हणाले होते, तुम्हाला अस्पृश्य मानणाऱ्या पुष्कळ लोकांपेक्षा तुम्ही जास्त बुद्धिमान, जास्त पराक्रमी आणि जास्त सुविचारी आणि स्वार्थ त्यागी आहात. तुम्ही हिंदी राष्ट्राचे घटकावयव आहात. आपण बरोबरीची भावंडे आहोत. आपले हक्क समसमान आहे. एका सहभोजनाच्या पंक्ती महाराजांचे एक मित्र गैरहजर राहिले होते. त्या पंक्तीमध्ये महाराजांनी त्यांना हटकलं तेव्हा त्या गृहस्थाने आपल्या पत्नीच्या हरकतीचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर ते महाराज काय म्हणाले, पतीबरोबर सती जाण्याचं धैर्य दाखवणारी भारतीय स्त्री सहभोजनाच्या वेळी माघार घेईल असं मला वाटत नाही. जेव्हा हरिजनांना कोणी वाऱ्यालाही उभे करीत नव्हते तेव्हा महाराज आपला प्राण त्यांच्या कुडीत ठेवीत होते. तो काळ विचित्र होता. शाळेतील हरिजन मुलांचा स्पर्श टाळण्यासाठी गुरुजन त्यांना खडे मारीत होते. डॉक्टर वैद्यकीय तपासणीच्या वेळी अंगाला हात लावित नव्हते. निरक्षर अंत्यजांच्या अनगड भाषेवरून त्यांचं निदान केलं जात असे. माणसे जनावरांच्या पाठीवर थाप टाकीत होती, मांजरांनी उष्टावलेलं दूध स्वतः पित होती, पण दलितांना पशुहून कमी लेखत होती. अशा काळात महाराजांनी दलितांना वकिलीच्या सनदा दिल्या, सामाजिक प्रतिष्ठा मिळवून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशाहून परत आल्याचं वर्तमान महाराजांनी वाचलं. एका दलित विद्वानाच्या भेटीसाठी आतुर झालेला हा राजा पूर्वसूचनेशिवाय परळ भागामध्ये सिमेंटच्या चाळीत राहणाऱ्या चाळीमध्ये राहणाऱ्या आंबेडकरांच्या दिशेनं धावला. बाबासाहेब गहिवरले. छत्रपतींनी त्यांना कोल्हापूरला येण्याचं निमंत्रण दिलं. काही दिवसांनी बाबासाहेब कोल्हापूरला गेले तेव्हा त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. चौका चौकात त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. या दिव्य दर्शनानं हरिजनांची मने मोहरून गेली. 1920 मध्ये माणगाव येथील अस्पृश्य परिषदेमध्ये महाराजांनी डॉक्टर आंबेडकरांना उद्देशून अशी भविष्यवाणी वर्तवली होती की आंबेडकर आज तुमचे नेते आहेत, उद्या ते भारताचे नेते होणार आहेत. असे म्हणून छत्रपतींनी आपल्या डोक्यावरचा पटका आंबेडकरांच्या डोक्यावर ठेवला आणि भावी घटना पंडितांची मुक्त कंठानं त्यावेळी गुणगान केलं होतं. ते महाराजांना अनेक मित्र होते, असंख्य भक्त होते, अगणित हितचिंतक होते, पण त्यांना शत्रूही भरपूर होते. महाराजांना पाण्यात पाहणारे विरोधक असंख्य होते. पंचगंगेचं पाणी मात्र त्यांच्यावर कधीही उलटलं नाही. पॉलिटिकल एजंट कर्नल वुडहाऊस, त्यांचे प्रमुख सहकारी कर्नल रे, राजाराम कॉलेजचे प्राचार्य मेजर कॅन्डी, हे सर्व साहेब मजकूर महाराजांचा मनातून मत्सर करायचे. पण कारण काय की महाराज हे नामधारी छत्रपती नव्हते, आपले निर्णय जातीनं घेत होते, राज्यकारभारात लक्ष घालत होते आणि त्यामुळं हा जाणता राजा इंग्रज अधिकारी आणि त्यांच्या आदेशाचे वागणारे, त्यांच्या आदेशानं वागणारे जे दरबारी नोकर होते यांना ते आवडत नव्हते. महाराजांनी सत्तासूत्रे हाती घेतली तेव्हा प्रशासन विभागातील 71 अधिकाऱ्यापैकी 8 जण ब्राह्मण होते. खाजगी कार्यालयात 53 अधिकाऱ्यापैकी 46 जण ब्राह्मण होते. 95% बहुजन समाजाचे प्रतिनिधित्व कार्यालयात, कचेरीत, सार्वजनिक संस्था कोठेच घडत नव्हते. महाराजांनी प्रयत्नपूर्वक हे चित्र बदलून टाकलं. राखीव जागांचं फरमान काढलं, अनाथांना कडेवर घेतलं, प्रस्थापितांनी कांगावा केला. महाराज अढळ राहिले. छत्रपतींचा रथ राजवाड्याकडून महारवाड्याकडे वळला. राजपुरोहितांनी गजहब केला, धर्म बुडाला, संस्कृती बुडाली. वेदोक्त प्रकरणामध्ये हिरीला पडलेल्या पुरोहितांना वटणीवर आणण्यासाठी महाराजांनी त्यांची वतनेच रद्द केली. पुण्याच्या एका पत्रकाराने महाराजांच्यावर कडाडून हल्ला केला. लोकमान्यांनी वतनदारांची कड घेतली. छत्रपती एकाकी पडले, तरी ते स्वाभिमानाने लढले. सत्य त्यांच्या बाजूला होती, जनता त्यांच्या पाठीशी होती. लोकमान्यांनी महाराज यांच्यात प्रखर मतभेद होते, पण परस्परांची योग्यता दोघे ओळखून होते. महाराज एकदा टिळकांच्या भेटीसाठी गायकवाड वाड्यामध्ये गेले. उभयंतांचं उदंड बोलणं झालं. महाराज परत जावयाला म्हणजे महाराज परत जावयास निघाले. त्यावेळी संभाषणाच्या ओघात छत्रपती आपला फेटा टेबलावर विसरून पुढे निघाले. तेवढ्यात लोकमान्यांनी छत्रपतींचं लक्ष त्याकडे वेधलं. महाराज मागे वळले, जवळ आले आणि लोकमान्यांना म्हणाले, बळवंतराव, तो फेटा आता तुम्हीच आमच्या मस्तकावर ठेवा. गीता रहस्यकारांनी तो फेटा छत्रपतींच्या मस्तकी ठेवला. एका वेदांती पुरुषाकडून वेदोक्त प्रकरणास पूर्णविराम मिळाला. लोकमान्यांच्या अखेरच्या आजारात त्यांना उपचारासाठी मिरजेमध्ये आणावे या हेतूने महाराजांनी आपले थिओसॉफिस्ट मित्र तोफखाने यांना आवर्जून लोकमान्यांच्याकडे पाठवलं. पण लोकमान्यांनी ही सेवा घडवू शकलीच नाही. लोकमान्य गेल्याची तार महाराजांना त्यावेळी लगेच मिळाली. महाराजांनी दुःखातिरेकानं त्या दिवशी अन्न पाणी वर्ज्य केलं. त्यांच्या शिकारखान्यातील सिंहही त्या दिवशी उपाशी राहिला. एका सिंहासनाचा स्वामी त्या नरकेसरीच्या स्मृतीस अभिवादन करीत होता आणि त्याच्या दारी असणारा सिंहही त्यात सहभागी झाला होता. महाराजांचं व्यक्तिमत्व लोकोत्तर होते. ते रसिक होते, कलाप्रेमी होते, कुस्तीगीर होते, शिकारी होते. माधवराव बागलांना चित्रकलेच्या विशेष अध्ययनासाठी त्यांनी शिष्यवृत्ती देऊन मुंबईस पाठवलं. प्रबोधनकार ठाकरे यांना लागेल तो ग्रंथ विकत घेऊन द्या अशी कारभाऱ्यांना कायमस्वरूपी सूचना दिली. विमनस्क आणि निराधार अवस्थेमध्ये शाळा सोडून घरी चाललेल्या कर्मवीर भाऊराव पाटलांना त्यांनी वाड्यावर ठेवून घेतलं. कानाने अधू पण रूपाने सुंदर असणाऱ्या राजहंस कुटुंबातील एका मुलाला योग्य तो औषधोपचार करून एका नाटक कंपनीमध्ये प्रवेश मिळवून दिला. तो पुढे महाराष्ट्राचा बालगंधर्व झाला. महाराजांच्या उपकारांचं ओझं हे आनंदानं आणि अभिमानपूर्वक वाहणारे कितीतरी कलायोगी झाले. बाबूराव पेंटर, आनंदराव पेंटर, आबालाल रेहमान अशी महाराजांनी कालपटावर कोरलेली लेणी होती महाराजांची. अल्लादिया खां साहेब आणि केशवराव भोसले, अब्दुल करीम खां, शंकरराव भोसले, शंकरराव सरनाईक या गानलुब्ध जीवांचा महाराजांनी गौरव केला. त्यांना आपल्या दरबारी ठेवून गेला. गोविंदराव टेंबे यांनी रंगभूमीवर प्रवेश केला तो छत्रपतींना चरण स्पर्श करून. छत्रपतींचं राज्य हा गुणसंपदेचा मळा होता. ते कलागुणांचं माहेर होते. 1922 मध्ये वयाच्या 48व्या वर्षी आपत्कालीन आजारानं छत्रपतींचं देहावसान घडलं. 50व्या वर्षी जग सोडणाऱ्या शिवछत्रपतींचं महाराजांनी अनुकरण केलं. छत्रपती ही पदवी त्यांनी सार्थ केली. महाराजांच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक कर्तृत्वाची नोंद केम्ब्रिज विद्यापीठाने घेतली आणि त्यांना LLB ही सन्माननीय पदवी बहाल केली. ज्ञानाच्या क्षेत्रात त्यांचा बहुमान घडला आणि ते राजर्षी झाले. नमस्कार.